ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उल्हासनगरच्या सेंचुरी येथील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन करण्यात आलंय. उल्हासनगर आणि आजूबाजूच्या गोरगरीब नागरिकांना मोफत उपचार मिळणार आहेत. त्यासाठी कुठल्याही प्रकारचे केस पेपर काढण्याची गरज नसून संपूर्ण कॅशलेस पद्धत असणार आहे. उल्हासनगर महापालिकेचं 200 बेडचं हे रुग्णालय असून या ठिकाणी सर्व प्रकारच्या आजारांवर उपचार केले जाणार आहेत. त्यासाठी ठाणे येथील डॉक्टर पॉल यांना रुग्णालय चालवण्यासाठी देण्यात आलंय. आता उल्हासनगर आणि आजूबाजूच्या नागरिकांना ठाणे, kalyan येथील रुग्णालयात उपचारासाठी जाण्याची गरज नसून याच ठिकाणी उपचार केले जाणार आहेत. या उद्घाटन प्रसंगी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार कुमार आयलानी, महापालिका आयुक्त अजिज शेख यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
हॉस्पिटल उल्हासनगरमध्ये उभं राहणं ही काळाची गरज होती आणि या उल्हासनगर वासियांची गरज होती. आणि हॉस्पिटल पाहिल्यानंतर सगळ्याच लोकांच्या तोंडून आलं, 5 स्टार हॉस्पिटल झालं आहे आणि अतिशय उत्कृष्ट असं. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं अभिनंदन करीन. ते डॉक्टर असल्यामुळे त्यांनी ते सगळं व्यवस्थित या हॉस्पिटलच्या उभारणीमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे आणि मतदारसंघातल्याच लोकांना नाही तर इतरही लोकांना जवळपास मुरबाड, शहापूर, उल्हासनगर, kalyan ग्रामीण, kalyan पश्चिम तुमचे मतदार पण इकडे येणार आणि सगळ्यांनाच याचा फायदा होईल. मला वाटतं ठाण्याला आता पेशंट इकडे येणार नाही. ठाणा में जाएगा नहीं ना कोई, अभी इधर ही आएगा. म्हणजे ठाण्याला आता सगळे सिरियस कोणी पेशंट झाला की ठाण्याला जावं लागायचं, आता ठाण्याला जावं लागणार नाही. उल्हासनगरमध्येच त्याला चांगले उपचार मिळतील आणि त्यांचा जीव वाचेल. आणि म्हणून एक आरोग्य सेवा चांगल्या प्रकारची देण्याचं काम या ठिकाणी होत आहे. डॉक्टर पॉल यांनी ठाण्याच्या कळवा हॉस्पिटलमध्ये एक कार्डियाक किया ना अपना, कार्डियोलॉजी किया, बाद में नेफ्रोलॉजी भी किया, हाँ, न्यूरोलॉजी किया आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव त्याला त्यांनी दिलं. मी एकदा सहज गेलो हॉस्पिटलमध्ये, ते जनरल वॉर्डमध्ये गेल्यानंतर मला वाटलं ICU आहे, तर तो बोलतो हे जनरल वॉर्ड आहे आणि म्हणजे ICU सारखं जनरल वॉर्ड त्यांनी त्या ठिकाणी तयार केलं होतं. आणि ठाण्यामध्ये वागळे इस्टेटमध्ये माझ्या मतदारसंघातल्या लोकांसाठी देखील एक बंद पडलेली बिल्डिंग होती, छोटा वॉर्ड क्या था वो, PHC होता, PHC primary health centre, आणि तिथं या पॉलनी हॉस्पिटल केलं आईच्या माझ्या नावाचं, आणि तिथं देखील 100 बेड झालं ना, 100 बेड हॉस्पिटल झालं. आता 200 बेड तो करतोय. बाजूची एक बिल्डिंग पण घेतली आणि तिथे 200 बेड हॉस्पिटल, असं सुपर स्पेशालिटी आणि कॅशलेस, कुठलेही पैसे तिथे खर्च करायचे नाही. मला वाटतं कॅशलेस हॉस्पिटल पहिले थाना में हो गया, पहले थाना शुरू हुआ, अभी उल्हासनगर, बाद में मीरा भाईंदर, अभी परसों है ना वो. आता पूर्ण महाराष्ट्रातले लोक, आमदार खासदार लोक ते आईच्या नावाच्या हॉस्पिटलमध्ये येऊन बघतात. मला वाटतं आता इथे येऊन बघतील उल्हासनगरच्या. एवढं चांगलं हॉस्पिटल उल्हासनगरचं आपण केलेलं आहे.
हे हॉस्पिटल आपण या ठिकाणी उभं केलंय. मला वाटतं आपण सगळे लोक जे आहेत हे या ठिकाणी हे हॉस्पिटल कशा प्रकारे आता चांगलं चालेल याची जबाबदारी पण जी आहे ही आपली या ठिकाणी असणार आहे. बरोबर ना प्रदीपजी? जबाबदारी आपली आहे. आपल्या हॉस्पिटल आपल्या शहरामधलं हे चांगलं या ठिकाणी आता चाललं पाहिजे आणि चांगलं ट्रीटमेंट जी आहे ती लोकांना या ठिकाणी मिळाली पाहिजे. आपण सगळ्यांनी एकदा गंगूबाई हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या ठिकाणी फेरफटका मारला पाहिजे की त्या ठिकाणी कशा प्रकारे लोकांना जी आहे ती सुविधा त्या ठिकाणी मिळते. लोकांना आता त्या ठिकाणी वेटिंगमध्ये असतं लोकात, तिथे आता आम्ही बेड वाढवायचं जे आहे ते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तिथे बेड कसे वाढतील याचे प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर आपल्या या उल्हासनगरमध्ये अजून एक कामगार हॉस्पिटल ESIC hospital जे आहे तेही केंद्राकडून आपण मंजूर करून आणलं. त्याचंही काम जे आहे ते आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. ते 102 कोटी रुपये खर्च करून जे आहे हे त्या ठिकाणी आत्ता पहिल्या फेजमध्ये 100 बेडचं हॉस्पिटल जे आहे ते त्या ठिकाणी सुरू होईल आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये जे आहे त्या 100 बेडची कॅपॅसिटी आपण 300 बेडपर्यंत घेऊन जाऊ शकतो. एवढं मोठं हॉस्पिटल जे आहे हे कामगारांसाठी त्या ठिकाणी उभं राहत आहे. मार्चमध्ये त्याचं उद्घाटन जे आहे ते आपण त्या ठिकाणी करू शकतो, ते बनून त्या ठिकाणी तयार होईल. त्याचबरोबर आपण kalyan डोंबिवलीमध्ये
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.